नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे हे वारे दाखल होत आहे आणि 28 आणि 29 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान कमी दाबाच्या क्षेत्रासाठी या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे संकेत सक्रिय होत आहे. तसेच तीव्र वादळ हे गुजरातच्या आसपासच्या भागामध्ये घोंगावणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार, काही भागात हलका तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसात 28, 29 आणि 30 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज केरळच्या किनारपट्टीकडे मुसळधार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मात्र भारताच्या पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, रामगुंडम, हैदराबाद इकडे मध्यम हलका राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोलकाता इकडे मध्यम स्वरूपात राहील. धनबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राकडे कोकण विभागात आणि नाशिकच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, वेडशी, अल्डोना, बंडा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाजीबेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, कानाकुंबी, गवाली, गुंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर Vasco da Gama, Panaji, Bicholim, Anjunem, Valpoi, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kuchcode, Rivona, Jagve या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, बायकणी, पुईपकासल, मालवण, महापण, कुडल या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आचरण नेसरी 8-10 मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, गारगोटीला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जुतविल, किनी, कोडाली, इचलकरंजी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कुकुर्ले जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पावसाचा अंदाज वडापेठ, कुणकेश्वर, विजयदुर्ग, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना, पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, सागदेव, दहागाव, दाभोल या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. गोगरी, महाबळेश्वर, मंडणगड, कलसित, पाजपंढरी, श्रीवर्धन, गोरेगाव, महाड, वर्धनलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भोर, शिरवळ, खंडाळा, वाई, रावडीला मध्यम स्वरूपात राहील. देवरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंध, मायानी, उमराज, कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्यात कमी पावसाची शक्यताही निंदाल, दहिवाडी, बराड शिंगणापूर, लाटेपलटण, बारामती, लोणात, आदराकी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धागलपूर, नागज, कुची इकडे हलका मध्यम राहील. सांगली, मालगाव, देसिंगला मध्यम स्वरूपात राहील. शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, अथणी, रायबाग, हिडकल, देवणघाटीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अथणी, अडाली, तेलसंगलाई मध्यम स्वरूपात राहील. कानामडीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गेडी, चिनके, दिगाची, मौद बुद्रुक, भालवानी, पंढरपूरला हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कुरुबेलाटी, वलसंग, अक्कलकोट, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडी, मोल, अंगार, अरणगाव, वैभंग, पानेगाव, बार्शीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, भालवानी, मौद बुद्रुक हलका मध्यम राहील. बराड शिंगणापूर, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. इंदापूर आणि भिगवण, केटूर, पिगोंडोळ या भागातही हलका पाऊस राहील. कोंडे, सेल्सिअस, परांडा, करमाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशीला मध्यम स्वरूपात राहील. अंमळनेरला आणि काडालाही मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकळी, ढोकेश्वर मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुटगाव, भगूर, पातळी, अमरापूर, बनास, नेवासा, देवळी प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील.
पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, राजूर, खोटाले, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. गारगाव मांडवे हलका मध्यम राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर, पारणे सुपे इकडे मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंडलाई मध्यम हलका पाऊस राहील. शिंदे, चाकण, आळंदी, वाघोली, पुणे, लोणी, कालभोर, सासवड, जेजुरी, खेटवले इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पश्चिम भागामध्ये वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवालेबाई, शाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलविक, शहापूर, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, मुंडगाववाडीवारे, खोडाला, परळीवाडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, कुडण, कासाकुरुड, विसर, वानेगाव, पालघर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसुल, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, मानसाखरी, निफाड, लासलगाव, पाटोदा, झोपूल मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. येवला, बाराम, तालवड, ममदापूर, नांदगाव, मनमाडला बऱ्याच ठिकाणी हलका राहील. आणि सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे हलका पाऊस राहील. चिंचवे, अंजाले, धुळे, अंजंग, आरवी, बोकरूड, साक्री, ब्याड इकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. सुत्राणे, अंचाले, देवी दुसाने, राणाला हलका पाऊस राहील. आणि अक्कलकुवा, तलोडा, शहादा, चिचोडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बरोळा, भालाणे, बडविके, सांगी, सोले, जैतपूर, घोडी, साळे, जापोरे, जालोड मध्यम स्वरूपात राहील. आणि कापडणे, अमळनेर, धुळे, अंजंग, आरवी, बोकरूड, अंचाले या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमळनेर, धरणगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. पौर, जामनेर, बोवड, वडगाव, पाचोरा हलका पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातील जोर कमी राहील. चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, पिशोर आणि तसंच तालवड, ममदापूर हलका पाऊस राहील. देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगावला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, मध्यम स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, अन्मा, अजंठा, हंसाबाद, दाभोडी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसल, सोनपेठलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, धारूर, केज, कळमासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, तारकेटबोम, पातुरगडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, बाटंजी इकडे जोरदार स्वरूपात राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवडी, नळदुर्ग, उटीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लाने इकडे मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, श्रांतपाल, उदगीर, मुरकी तसेच रावणकोला, औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रावणकोला, वणजुक, चोळकोट, देगलूर उत्तर भाग हलका पाऊस राहील. देगलूरच्या दक्षिण भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, कंधार हलका राहील. गंगाखेड पालमच्या दक्षिणेकडे हलका राहील. उत्तरेकडे मध्यम हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड मध्यम हलका राहील. भोकर, पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादला हलका मध्यम राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला बऱ्याच ठिकाणी हलका राहील. हिंगोली जिल्ह्यात औंधला मध्यम राहील. हिंगोली, इनापूर, महागाव, हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, मंगळूरपीठ, करचनाखेडा हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी मध्यम स्वरूपात राहील. बीबी, लोणार, रिसोड, बापूर, मेहकर, डोंगाव, कुदनापूर, घाटबोरी हलका राहील. चिखली, केलवड, बुलढाणा इकडे हलका राहील. मोटाला, पिंपरी गवारी, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, आदरबुद्रुक, दासराखेड इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंधुर्णा, पातोडा हलका पाऊस राहील. अकोला, बुरगाव, मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मोतीजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, मोर्शीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. चिखलदरा, रिसालदारणीला हलका राहील. आसेगाव, अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस अमरावती जिल्ह्याकडे राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. नेर, लाटके, धारवा, यवतमाळ, जामोडा, कलाम हलका पाऊस राहील. रिजवाई, अर्निदा आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. इनापूर, मागाव, मावले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी आणि निमगुडा, अलिताबादला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वणीकारला हलका राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर इकडे मध्यम हलका राहील. बदलापूर, गजवलेला हलका मध्यम राहील. कुगस रोड, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगबकी, चिमर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
तसेच वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर हलका राहील. आर्वी, वडोणा, लाडगड या भागात हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बोरी, कोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, नागपूर आणि कामठी, वाघोली, पारशिवनी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावनेर हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरोटा मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मध्यम स्वरूपात राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटी मैदान, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवेई, राजोळी, मुलसावली, गडचिरोली जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. धनोरा, मुरमगावला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पराकोटला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.